बाळासाहेब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा बाळासाहेब तुम संघर्ष करो, युवा नेता विजू भाऊ तुम संघर्ष करो, बाळासाहेब तुम संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा युवा नेता विजू भाऊ तुम संघर्ष करो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
काय निवेदन दिलं आपण आज?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आधी तर अतिवृष्टी झालेली आहे, त्यात 90% शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. काही थोडंफार शेतकऱ्याचे काही आता गहू ज्वारीचे आपले जमीन वलवा लागत्यात, पेरणी करायची तर त्याला लाईनीची अत्यंत गरज आहे. तर त्याच्यात पण एक एक तास लाईन येते, एक एक तास लाईन जाते. त्याच्यामुळं आम्ही ग्रामीण भागातले सर्व शेतकरी हैराण आहेत. जर आम्हाला जर 24 तास लाईन जर नाही दिली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं MSCB कार्यालयामध्ये साप सोडणार आहे. कारण आम्ही आत्ताच आमच्या शिष्टमंडळाने ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन माहिती घेतली तर 67 लोकांना ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सर्प चावलेले आहेत, त्यापैकी 14 लोक मृत्युमुखी झालेले आहेत. म्हणून आम्ही वेळोवेळी निवेदन देतोय, जर प्रशासनाने जर याच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि यापुढे आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ जाऊन आंदोलन करणार आहे आणि साप सोडणार आहेत.
काय नाव आपलं?
वंचित बहुजन आघाडीचा मी तालुका अध्यक्ष JALNA भानुदास साळवे.
काय नेमकी मागणी काय?
आज आम्ही <clears throat> Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो. आमचं निवेदन असं एकच आहे वंचित बहुजन आघाडीचं की आता मोठ्या प्रमाणात या JALNA जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे 100% या ठिकाणी नुकसान झालेले आहे. पण राहिले सुले जर शेतकऱ्याचे आता जे राहिलेले माल जे असतील तर त्या मालाचे पाणी भरण्यासाठी लोक शेतामध्ये जात असतात आणि या लाईट MSCBचे जे लाईटचा जे त्रास आहे शेतकऱ्याला, त्या त्रासच्या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही निवेदन देणार आहे की 24 तास शेतकऱ्याला लाईट उपलब्ध करून द्यावा ग्रामीण भागामध्ये. शहरा भागाचा आमदार खासदाराने प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे, पण ग्रामीण भागाचा कोणी प्रश्न मांडत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये लाईटीचा एवढा त्रास आहे की लहान लहान लेकरांचा त्रास आहे. शेतकरी जे शेतीतले लोक आहे, शेतात पाणी भरायला जर गेले, 8 तास लाईट असते शेतकऱ्याला आणि बाकीचा गॅप असतो, तर 8 तासामध्ये लाईट कमीत कमी 20 ते 25 बार लाईट जाते. शेतकऱ्याचे जे ग्रामीण भागाचे ग्रुप आहे त्या ग्रुपवर शेतकरी रात्रभर रात्रभर झोपत नाही. आली लाईट एक म्हणलं फीस आला की लगेच उठला शेतकरी की लेकरा बाळातून उठून ते जातो. अंधार पाहत नाही, पाऊस पाहत नाही, पाणी पाहत नाही, इच्छू पाहत नाही, साप पाहत नाही. म्हणजे त्याला आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये आम्ही आता जिल्हा रुग्णालयामधून ही माहिती घेतलेली आहे की 37 67 शेतकऱ्याला या ठिकाणी सर्प चावलेले आहे. त्यापैकी 14 शेतकरी या ठिकाणी मरण पावलेले आहे. बाकीचे शेतकरी हे उपचार घेऊन घरी गेलेले आहे. आता मला सांगा, हे जे महावितरण आहे आणि इथल्या जे जिल्हा प्रशासक आहे याचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. इथला आमदार खासदार कोणी त्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही. शहरात भोवती अवतीभोवती त्यांचं ध्यान आहे. आमचं एकच म्हणणं आहे की बाबा इथल्या महावितरण कार्यालयाला ताबडतोब तुम्ही 24 तास लाईट चालू करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपल्या कार्यालयामध्ये जे इथलं महावितरण कार्यालय आहे त्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणी सर्प सोडणार आहे.